नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फोडणीच्या शेवया तिखट उपमा करून दाखवणार आहे. या गव्हापासून तयार केलेल्या आहेत शेवया, मशीनवर केल्या जातात. ह्या नाश्त्यासाठी म्हणून एक उत्तम असा प्रकार होतो. इथे मी ह्या शेवया एक वाटी भरून घेतलेल्या आहे. सर्वात आधी आपल्याला ह्या शेवया थोड्या भाजून घ्यावा लागणार आहे. आणखीन तुम्हाला मी साहित्य पण दाखवते घेतलेले. शेवया करण्यासाठी आपल्याला कांदा बारीक चिरून घेतला आहे हा छोट्या आकाराचा, टोमॅटो, कढीपत्ता, दोन चमचे शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या आणि चिमूटभर कोथिंबीर एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा, त्यात थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या वाटीतल्या शेवया त्यावर अशा छान भाजून घ्यायच्या. मी थोड्या हाताने थोड्या कुस्करून घेतल्या, म्हणजे छोट्या झाल्या त्या. आता बारीक गॅसवर आपल्याला छान अशा रंग बदलेपर्यंत ह्या भाजून घ्यायच्या. इथे मी एकसारख्या हलवून अशा बदामी रंगावर ह्या शेवया भाजून घेतल्या. आता आपण ह्या काढून घेऊया ताटामध्ये. त्या शेवया काढून झाल्या. आता त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकली पाव चमचा. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं टाकलं. आता हे दोन चमचे मी घेतलेले शेंगदाणे थोडा वेळ आपण तळून घ्यायचे ते तेलामध्ये. इथे शेंगदाणे पण चांगले परतून झाले. आता हिरव्या मिरच्या दोन कट केलेल्या त्या पण तेलात आपण परतून घ्यायच्या. गॅस मी छोटाच ठेवलेला आहे. दहा बारा मी ही कढीपत्त्याची पाने त्या तेलामध्ये परतून घेते. आता आपण हा चिरलेला कांदा तो पण परतून घ्यायचा तेलामध्ये. एकसारखं हलवत असा आपण हा कांदा छान परतून घ्यायचा. फक्त आपल्याला कांद्याचा रंग बदलेपर्यंतच परतवायचा आहे, जास्त काही आहे परतवायचा नाही. आता बारीक चिरलेला टोमॅटो आपण तो पण टाकून घेऊ.
गॅस बारीक असल्यामुळे आपली ही फोडणी जळत नाही आणि छान परतवल्या जाते, म्हणून आपल्याला गॅस थोडा वेळ बारीकच ठेवायचा. आता यामध्ये पाव चमचा मी हळद घातलेली आहे. हळद पण आपल्याला चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. इथे आपलं हे चांगलं परतून झालं. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. मी एक वाटी शेवयासाठी दीड वाटी पाणी घालणार आहे. इथे मी हे एक वाटी पाणी त्यात टाकून घेतलं. आणखीन अर्धी वाटी पाणी आपण त्यात टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर आपल्याला त्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. इथे शेवयामध्ये आधी आपलं मीठ असतं, त्या अंदाजानेच आपल्याला या फोडणीमध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमी घालायचं, जपून वापरायचं आहे, नाहीतर ह्या शेवया खारट होऊ शकतात. आता इथे पाण्याला छान अशी उकळ आली, त्यात आपण ह्या भाजून घेतलेल्या शेवया ह्या टाकायच्या आणि छान हलवून घ्यायच्या आहे त्या पाण्यामध्ये. सगळ्या एकजीव करून घ्यायच्या. हे पहा, इथे मी सगळ्या अशा पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्या. आता आपण झाकण ठेवून ह्या पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायच्या आहे. गॅस आपण पुन्हा बारीक केलेला आहे. पाहू शकता इथे छान बारीक गॅसवर आपल्या ह्या शेवया मऊ शिजून झालेल्या आहे. ह्या शेवया मऊ आणि मोकळ्या सळसळीत होतात भाजून घेतल्यामुळे, त्याचा लगदा होत नाही, चिकट होत नाहीत त्या. इथे आपल्या ह्या शेवया चांगल्या अशा परतून झाल्या. आता ह्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते शेवया सगळ्या. इथे ह्या आपल्या फोडणीच्या शेवया तयार झाल्या तिखट उपमा म्हणून. आपण ह्या प्रकारे करून पहा. उन्हाळ्याच्या दिवसात नाश्त्याचा हा चांगला एक उत्तम प्रकार आहे.
आपण ह्या पद्धतीने करून पहा, चवीला अगदी एक नंबर अशा छान अशा शेवया होतात आणि करण्याची पद्धतही फार सोपी आहे. तर अशा ह्या करून पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला पण विसरू नका. भेटू आपण पुढच्या रेस नवीन रेसिपीमध्ये.